नमस्कार, आज आपण श्री Mandhardevi विषयी आख्यायिका सांगितले जाते ते पाहणार आहोत. सर्वप्रथम पांडवाविषयी मतभेद सांगितले जाते ते पाहूया. Mandhardevi येथील काळूबाई मंदिर नेमके केव्हा बांधले गेले याचा इतिहास उपलब्ध नाही व कोणतेही दस्तावेज उपलब्ध नाही. तसेच काहींच्या मते हे पांडवकालीन मंदिर असावे, तथापि याला इतिहास संशोधकांची मान्यता दिलेली नाही, कारण पांडव या भागात आलेलेच नव्हते. वाई ही महाभारत काळातच विराट नगरी होती व पांडव अज्ञातवासात येथे पांडवगडावर राहिले होते असे सांगितले जाते. या समजुतीला इतिहास तज्ज्ञांना कोणताही पुरावा सापडलेला नाही. वाई परिसरातील अनेक स्थळांना नावे दिलेली आहेत. उदाहरणार्थ पांडवगड, वैराटगड, भीमकुंड, किचक टेकडी इत्यादी नावे पांडवांच्या नावावरून किंवा समान घटकावरून दिलेली आहे असे तज्ज्ञांचे मत आहे. आता देवीचे भक्त पाटील यांना पडलेले स्वप्न पाहूया. काळूबाई मंदिराच्या उत्पत्तीविषयी काही आख्यायिका सांगितल्या जातात. प्राचीन काळी मांढरदेव गावाच्या पाटील घराण्यातील एका भाविकाला देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. त्याप्रमाणे तो भाविक गावकऱ्यांना घेऊन डोंगर माथ्यावर गेला. तेथील जमीन खोदली असता त्याला जमिनीतील पुरलेली देवीची मूर्ती आढळली. तिथेच तिची प्राणप्रतिष्ठा करून मंदिर बांधले गेले अशी आख्यायिका सांगतात. त्यानंतर मांडव्य ऋषींची कथा पाहूया. मांढरदेवीच्या डोंगरावरील महादेवाच्या मंदिरात प्राचीन काळी मांडव्य ऋषी तपस्या करीत होते. ते एक शिवभक्त होते, परंतु त्यांना त्यांच्या या तपस्येत एक दैत्य त्रास देत होता. या त्रासापासून मुक्तता व्हावी अशी त्या ऋषींनी भगवान शंकराकडे प्रार्थना केली. तेव्हा भगवान शंकराने देवी महाकालीच्या द्वारे त्या दैत्याचा विनाश केला. म्हणून महाकालीच्या कृपेने त्रास दूर झाल्यामुळे डोंगराच्या शिखरावर तिचे मंदिर बांधले गेले. मांडव्य ऋषीवरून त्या देवीला Mandhardevi आणि त्या गावाला मांढरदेव असे नाव दिले गेले अशी दुसरी आख्यायिका सांगितली जाते. या दोन्ही आख्यायिकेवरून असे समजते की आजपर्यंत काळूबाई देवीचे मंदिर किती प्राचीन आहे, तसेच नक्की इतिहास काय आहे ते अजून समजले नाही. Mandhardevi गावामध्ये अजून सुद्धा गावकऱ्यांमध्ये दोन्ही आख्यायिकेवरून मतभेद सांगितले जाते. हे नक्की आहे की मांढर डोंगराचे महत्त्व प्राचीन काळापासून असल्यामुळे तो एक ऐतिहासिक डोंगर मानला जातो.